नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
ठाणे लोकसभेचे खासदार आणि शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांनी हिरानंदानी इस्टेट आणि भूमी एस्सर येथील विविध सोसायट्यांमध्ये स्थापित असलेल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. गणेशोत्सवाच्या निमित्तानं नरेश म्हस्के यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांचे आशीर्वादही घेतले. यावेळी सोसायट्यांमधील नागरिकांनी खासदारांचं स्वागत केलं आणि गणपती उत्सवाच्या उत्साहात सहभागी करून घेतलं. खासदार नरेश म्हस्के यांनी गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात सहभागी होत गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं सर्वांना सुख समृद्धी लाभावी अशी प्रार्थना केली. त्यांच्या या भेटीदरम्यान स्थानिकांनी सोसायट्यांशी संबंधित प्रश्न आणि मुद्दे देखील मांडले, ज्यावर नरेश म्हस्के यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले. मालमत्ता कर 10 दिवसांमध्ये भरल्यास मालमत्ता कराच्या रकमेत 10% सवलत जाहीर करण्यात आली होती. मात्र ठाणे महापालिकेच्या वतीनं ही कालमर्यादा वाढवून हा कालावधी 15 दिवस केल्यानं याचा चांगलाच फायदा ठाणे महापालिकेला मालमत्ता कर वसुलीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सवलतीचा कालावधी वाढवल्यानं यामधून तब्बल 40 कोटींची वसुली झाली असल्याची माहिती मालमत्ता विभागानं दिली आहे. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 39 कोटींची अधिक वसुली झाली असून 8 सप्टेंबरपर्यंत 417 कोटींची वसुली झाली असल्याची माहिती या विभागाकडून देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाला यंदा 819 कोटी 71 लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलं. मागील वर्षी आर्थिक वर्षात या विभागाला 750 कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं. मात्र या विभागानं 703 कोटी 93 लाख रुपयांची वसुली केली होती. तेव्हा महापालिकेच्या एकूण 9 प्रभाग समित्यांमध्ये माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये सर्वाधिक 220 कोटी 41 लाख रुपयांची वसुली झाली. तर कळव्यात सर्वात कमी म्हणजे 24 कोटी 78 लाख रुपयांचा मालमत्ता कर जमा झाला होता. यंदाच्या आर्थिक वर्षात सुरुवातीपासूनच महापालिकेमार्फत मालमत्ता कर वसुलीच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू करण्यात आले होते. त्याची प्रचिती म्हणजे 1 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीत 9 प्रभाग समिती स्तरावर एकूण 65 कोटी रुपयांचा मालमत्ता कर वसूल करण्यात आलाय. यामध्ये सर्वाधिक 24 कोटी 9 लाख रुपये माजिवडा मानपाडा तर सर्वात कमी 1 कोटी 15 लाख रुपये वागळे इस्टेट प्रभाग समिती अंतर्गत वसूल झाले होते. प्रत्येक वेळी विदेशात गेल्यावर आपल्या देशाची, देशातील जनतेची बदनामी करणं हे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भूमिका कायम राहिली आहे. आज काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा समोर आलाय. आरक्षण रद्द करण्याची काँग्रेसची भूमिका असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय. पोटात जे असतं ते ओठात आलंय अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधी यांच्यावर केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना राहुल गांधी आणि काँग्रेसवर टीकास्त्र सोडलं.
काँग्रेसनं बाबासाहेबांना धोका दिला, त्यांना धोका देऊन पराभूत केलं. जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला कधीही धोका देऊ शकतात, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. बाबासाहेब नेहमीच सांगायचं की काँग्रेस हे जळकं घर आहे. बाबासाहेबांना जो काही अनुभव होता त्याच्यातून ते विचार मांडत होते. मात्र याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. बाबासाहेबांनी आणि संविधानानं दिलेले जे आरक्षण आहे हे आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार, NDA सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे. आरक्षण रद्द करण्याची हिंमत जो करेल त्याच्या विरोधात केंद्र आणि राज्य सरकार उभे राहील. ज्यांना आरक्षण मिळाले त्यांना काँग्रेसचा खरा चेहरा कळलं असेल. लोकसभेमध्ये याच लोकांनी संविधान बदलणार हे फेक नरेटिव्ह पसरवलं. बाबासाहेबांनी संविधानात दिलेलं आरक्षण रद्द करणार असल्याचं आता लोकसभेच्या निकालानंतर हे लोक बोलत आहेत. राहुल गांधी हे काँग्रेस पक्षाचे प्रमुख आहेत, विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी देशाची बदनामी करणं, आपला देश मागे आहे आणि इतर देशाचा उदो उदो करणं हे कुठलं देशप्रेम, ही कुठली राष्ट्रभक्ती, याचा निषेध करावा तेवढा थोडाच असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभक्तीविषयी बोलतात तर दुसरीकडे देशाचा अपमान करणारं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं आहे म्हणून आपण त्यांचा निषेध करत असल्याचं त्यांनी सांगितलं. संविधान विरोधी कोण हे यांच्या बोलण्यातून आज दिसलं आहे. संविधानाला मानणारी जनता येणाऱ्या काळात काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिला.
आरक्षणाला कधीही धोका देऊ शकतात. त्यामुळे बाबासाहेब नेहमी सांगायचे काँग्रेस हे जळकं घर आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांना जे काही अनुभव आलेला तो त्याच्यातून ते बाबासाहेब आपलं विचार सांगत होते, मांडत होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार, NDA सरकार, पूर्णपणे केंद्र सरकार, राज्य सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे. आरक्षण रद्द करण्याची हिंमत कोणी करेल त्याच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभं राहील. खरं म्हणजे आता ज्यांना आरक्षण मिळालं आहे त्यांना खरा चेहरा काँग्रेसचा कळला असेल की लोकसभेमध्ये याच लोकांनी फेक नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्याच बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण रद्द करणार हे जेव्हा या लोकसभेच्या निवडणुकीनंतर बोलतायत, याचा अर्थ काँग्रेसचा आरक्षण विरोधी खरा चेहरा आज जनतेसमोर आलेला आहे आणि म्हणून याचा निषेध मी करतो, याची निंदा करतो आणि या आरक्षणाला जे कोणी हात लावतील त्यांच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभा ठाकेल.
सर.
आपल्या देशात.
घोडबंदर रोडवरील खड्ड्यांमुळे नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. यामुळे नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. यावर महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार खड्डेमय घोडबंदर रोड येत्या 8 ते 10 दिवसात दुरुस्त करू असं आश्वासन दिले. घोडबंदर रोड विशेषतः कापूरबावडी ते फाउंटन हॉटेलपर्यंतचा 14 किलोमीटरचा रस्ता देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी PWDच्या अखत्यारीत येत आहे. दर 4 महिन्यांनी रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल रहिवाशांनी तक्रारी केल्यात, ज्यामुळे वाहनं खराब होतात, विशेषतः घाट परिसरात. परिणामी वारंवार वाहतुकीची कोंडी होते. सुमारे महिनाभरापूर्वी घोडबंदर रोडवरील वारंवार होणारी वाहतूक कोंडी, खड्डेमय समस्या आणि अपुरी पथदिवे यामुळे हैराण झालेल्या स्थानिक रहिवाशांनी जस्टिस फॉर घोडबंदर रोड नावाचा ग्रुप स्थापन केलाय. ग्रुप आवश्यकतेनुसार वाहतूक व्यवस्थापनास मदत करतो आणि रहिवाशांना दुरुस्तीच्या कामाच्या प्रगतीबद्दल माहिती देतो. या समूहाच्या प्रमुख सदस्यांपैकी एक असलेल्या श्रद्धा राय यांनी रहिवासी नियोजित केलेल्या कामावर बारकाईनं लक्ष ठेवतात असं सांगितलं. ठाणे महानगरपालिका, PWD आणि वाहतूक पोलीस यांच्यातील रहिवासी आणि अधिकारी यांच्यात नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीनंतर रस्त्यावर अतिरिक्त वाहतूक वॉर्डन तैनात करण्यात आले आणि गणेशोत्सवादरम्यान अवजड वाहनांना प्रतिबंध करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं "आम्ही शिवाला मनवणारे आहोत, विषही पिऊन जिवंत राहतो" या वक्तव्यानंतर राज्यातील जनतेचं लक्ष वेधलं गेलं आहे. फडणवीस यांनी या विधानातून मराठा आरक्षणासह इतर महत्त्वाच्या प्रश्नांवर आपले विचार मांडले आहेत. 2014मध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळताना फडणवीस यांनी मराठा समाजाच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यामध्ये सारथी या संस्थेची स्थापना करून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक कर्ज आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून कर्ज योजनांचा लाभ मिळवून दिला. तसंच मराठा समाजाला आरक्षण मिळवून ते टिकवण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. तथापि सध्याच्या उपोषणकर्ते मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीस यांच्यावर टीका केली होती. परंतु फडणवीस यांनी यावर संयमानं प्रतिक्रिया देत आपले कार्य प्रामाणिकपणे केले असल्याचं सांगितलं. विरोधकांनी अनेकदा आव्हानं निर्माण केली असली तरी फडणवीस यांनी सर्व संकटांना सामोरं जात राज्याच्या हिताचे निर्णय घेतलेत. फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना दिलेलं आश्वासन आजही कायम असून त्यांनी राज्यातील जनतेच्या सेवेसाठी आपलं कार्य निष्ठेनं सुरू ठेवलं असल्याचं सांगितलं.
प्रभू श्रीरामाचा अवमान केल्याप्रकरणी आज ठाणे शहरात भाजप युवा मोर्चा आणि हिंदू संघटनांकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत घडलेल्या या प्रकाराचा विरोध करत आंदोलनकर्त्यांनी रंगो बापूजी चौक येथे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या आंदोलनात भाजपचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघोले, ठाणे शहराचे आमदार संजय केळकर, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख आणि खासदार नरेश म्हस्के, भाजप प्रदेश सचिव संदीप लेले, भाजप युवा मोर्चाचे ठाणे शहर अध्यक्ष सूरज दळवी, महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्नेहा पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. आंदोलनकर्त्यांनी शरद पवार यांच्यावर हिंदू देवतांचा अपमान करण्यास समर्थन देत असल्याचा आरोप केला आणि त्यांच्या भूमिकेविरोधात संतप्त निषेध नोंदवला. हिंदू संघटनांनी या प्रकारामुळे भावनिक दुखापत झाल्याचं सांगत भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी कठोर कारवाईची यावेळी मागणी केली.
आंदोलन केलेलं आहात अशा वक्तव्यांवरती काय सांगाल आपण?
खरं म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये अजेंडा पण असता कामा नये, राजकारण पण असता कामा नये. हिंदू देवदेवता, आमचे राष्ट्रपुरुष याच्या सगळ्या पलीकडे या सगळ्या आपल्या भक्तीची आणि श्रद्धेची स्थान आहे. आणि एक माणूस व्यासपीठावरनं प्रभू रामचंद्र समर्थ सगळ्यांचीच शाब्दिक विटंबना करतो आणि उघड्या डोळ्यांनी ही माणसं बघत बसतात. ते काय चाललं काय? हिंदू धर्म शोषिक आहे याचा अर्थ असा नाही आहे कोणी देशाच्या बाहेर जाऊन देशविरोधी बोलतो. देशातलं चांगलं जे आहे ते बाहेर बोलायला पाहिजे, ते सोडून म्हणजे सगळीकडे निवडणूक, नरेटिव्ह, अजेंडा हा धंदा सोडा. आता हिंदू धर्म जागृत आहे आणि सकल हिंदू जर उठला आणि रस्त्यावर उतरला तर तुमची पलटाभुई थोडी होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे त्यांनी माफी मागायला पाहिजे समाजाची. आणि पुन्हा कधीही शेवटी प्रभू रामचंद्र जे अयोध्येला पण गेले नाहीत, जे रायगडावर सुद्धा 40-40 वर्षानंतर गेले, यांनी तर खरं रोज जाऊन माती लावायला पाहिजे कपाळावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन ती माती कपाळाला लावायला पाहिजे दरवेळेला. दोन्हीकडे गेले नाहीत, परंतु या ठिकाणी मात्र आवर्जून उभे राहून त्या ठिकाणी त्या सभेमध्ये ऐकत बसतात. हिंदू समाज आता याच्या पुढे हे सहन करणार
काही विशिष्ट मतांसाठी हे राजकारण चाललं असं वाटतं?
नाही. नाही, यांचं राजकारण मतांसाठीच आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू देवता, राष्ट्रपुरुष यांचं त्यांना काही घेणं देणं नाही आहे. ही आमची श्रद्धास्थान आहेत. 140 कोटी लोकांचे हे श्रद्धास्थान आहे आणि त्यांचा तुम्ही अपमान करताय हे तुम्ही विसरतायत. लोक तुम्हाला सोडणार नाही.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्शनगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.